लाडक्या बहिणींच्या मागणीला अखेर यश आले आहे. सरकारला लाडक्या बहिणींची मागणी आता पूर्ण करावीच लागली असून आता पैसे वाटपाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता तुमचं जर नाव पहिल्या यादीमध्ये आलं तर तुमच्या बँक खात्यावरती तब्बल आता 3830 रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. यामध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये असतील, त्यानंतर ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये असतील आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये म्हणजेच की साधारणतः 3830 रुपयांची रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील अशी माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी दिली असल्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलेच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. जुलै महिन्याचा 13वा हप्ता, ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. म्हणजेच की तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केली जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पैसे हे वाटप केले जाणार आहेत, सर्व काही महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला देखील या ठिकाणी क्लिक करून चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता सर्व काही अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार अशी माहिती मंत्री म्हणजेच की महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी आता या ठिकाणी समोर आली आहे. नेमका हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न या ठिकाणी विचारण्यामध्ये येत होता. मात्र आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. लाडक्या बहिणींचे भाऊ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. आता लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती आता सरकारने पूर्ण केली असून आता पैसे वाटपाला या ठिकाणी सुरुवात केली जात आहे. आता सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाईल. त्याचबरोबर रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता आता वाटप केला जाणार आहे आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की एकूण 3830 रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता हप्ता कसा मिळवायचा, हप्ता मिळवण्यासाठी कोणते कामे करावे लागणार आहे ते आपण आता सविस्तर पाहणार आहोत. म्हणजेच की प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत आणि तुम्हाला देखील या ठिकाणी 3830 रुपयांचा लाभ मिळवायचा असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यासाठी आता फक्त लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिल्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा हप्ता, त्यानंतर रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा सर्वात आधी जमा केला जाईल. आता म्हणजेच की एकूण 3830 रुपयांच्या लाभासाठी आता कोणतं काम करावं लागणार आहे जेणेकरून सर्वात अगोदर पैसे जमा होतील ते आपण आता पाहणार आहोत. लक्षपूर्वक पाहत चला, सविस्तर अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आता सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाईल आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप केला जाईल आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता हा वाटप केला जाईल. मात्र यामध्ये अर्जंट आणि महत्त्वाची या ठिकाणी सूचना म्हणजे आता लाडक्या बहिणींना हप्त्याच्या लाभासाठी या ठिकाणी दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत ते आपण पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना eKYC आता सर्वांनाच करावी लागणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता असेल, ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता असेल आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल, म्हणजेच की साधारणतः 3830 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत आणि ही दोन महत्त्वाची कामे केली तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम काय आहे लक्षपूर्वक पाहत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. आता eKYC कुठे करावी असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी इथून पुढे आता लाभार्थी महिलांना eKYC करणे अनिवार्य केले असल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी सर्वांना eKYC करावी लागणार आहे. eKYC कुठे करायची तर तुम्ही या ठिकाणी ई सेवा केंद्रावरती जाऊन किंवा CSC सेंटरवरती जाऊन फक्त 5 मिनिटांमध्ये eKYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. म्हणजेच की पहिलं काम कोणतं करायचं आहे तर तुम्हाला eKYC करावे लागणार आहे. आता दुसरं कोणतं काम करायचं आहे लक्षपूर्वक पाहत चला. पहिलं काम म्हणजे तुम्हाला आता eKYC करावे लागणार आहे आणि दुसरं महत्त्वाचं काम हे सर्वच लाडक्या बहिणींना करण्याची गरज नाही, मात्र या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा महिलांना हे काम करावं लागणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा 13वा हप्ता, ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता, गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता, म्हणजेच की साधारणतः 3830 रुपयांची रक्कम जी आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी त्वरित आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे, हे महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सोप्या भाषेमध्ये पुन्हा एकदा सांगत आहे, लाडकी बहीण योजनेचा इथून पुढचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला पहिलं महत्त्वाचं काम eKYC करावे लागणार आहे आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी त्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे तुम्हाला करावे लागणार आहेत आणि हे दोन महत्त्वाचे कामे केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता हप्ता मिळवण्यासाठी कोणते दोन कामे या ठिकाणी करावे लागणार आहेत ते तर आपण पाहिलंच आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. स्वतः मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. सोबतच लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील या ठिकाणी मोठं पाऊल उचललं असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच की या ठिकाणी 1500 रुपये जमा केले जातील. त्यानंतर रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप केला जाईल. आता लक्षपूर्वक पाहत चला, सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा आता वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी 13 जिल्हे या ठिकाणी जाहीर झाले आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी झाली असून आता पहिला टप्पा या ठिकाणी वाटप सुरू केला जात आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 13 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता कोणत्या 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात अगोदर रक्कम जमा होणार ते आपण पाहत आहोत. लक्षपूर्वक पाहत चला. या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात अगोदर तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर पहिल्या टप्प्यामध्ये 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी 15 जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जे राहिले जिल्हे म्हणजेच की राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे हे जमा केले जातील. तर आता सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आपल्याला पहिला जिल्हा जालना पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, जर तुम्ही जालना जिल्ह्यातून असाल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता सर्वात अगोदर या ठिकाणी जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जातील. जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा वाटप केला जाईल. म्हणजेच की आता या ठिकाणी जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता लवकरच जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार असल्यामुळे जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. त्यानंतर आता दुसरा जिल्हा जर पाहायला गेला तर पुणे असेल. पुणे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे. तुम्ही जर पुणे जिल्ह्यातून असाल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा पाहायला गेला तर या ठिकाणी आता नाशिक असेल. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे हे सर्वात अगोदर म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये वाटप केले जात आहेत. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर पहिल्या टप्प्यामध्ये 13 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे कोणत्याही जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये या ठिकाणी हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता नेमका 13वा हप्ता कधीपासून वाटप होणार आहे ते पाहूयात. म्हणजेच की सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. मात्र आता 13वा हप्ता कधीपासून वाटप केला जाणार आहे ते आपण आता सोप्या भाषेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे हे जमा केले जाणार असून आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. 13वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने साधारणतः या ठिकाणी 2984 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग केला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापोटी साधारणतः 2984 कोटी रुपयांचा निधी हा वाटप केला जाणार आहे आणि ही रक्कम आता या ठिकाणी वर्ग करण्यामध्ये आली असून कोणत्या क्षणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 13वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार अजून साधारणतः 1 ते 2 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा वाटप केला जाईल. म्हणजेच की लक्षपूर्वक पाहत चला, तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहत आहोत. आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात होता आणि त्या प्रश्नांचे उत्तर म्हणजे आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी झाली असून जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. या 1 ते 2 दिवसामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा मेसेज येणार आहे, कारण की राज्य सरकारने तब्बल 984 कोटी रुपयांचा निधी आता वर्ग केला असून आता तुम्हाला जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. म्हणजेच की आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधीपर्यंत मिळणार आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते दोन कामे करावी लागणार आहेत हे तर आता तुम्हाला माहीत झाले आहे. त्यानंतर आता पुढचा प्रश्न या ठिकाणी असा उपस्थित केला जात आहे की या ठिकाणी आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार? तर आता लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार हे तर आपण पाहिलेच आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, जुलै महिन्याचा 13वा हप्ता 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे, कारण की 2984 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर झाला आहे. आता पुढचा प्रश्न काय आहे तर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार? तर आता लक्षपूर्वक पाहत चला, ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यासंदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता 9 ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधन आहे, तुम्हाला पण माहीतच असेल 9 ऑगस्ट रोजी काय आहे तर रक्षाबंधनचा सण आहे. आणि आता लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून रक्षाबंधनचं गिफ्ट या ठिकाणी देण्यामधील अशी माहिती समोर आली आहे. तर आता रक्षाबंधनचं गिफ्ट देण्यामुळे या ठिकाणी जुलैचा हप्ता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल आणि रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून त्यानंतर या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी लवकर वाटप करण्यामधील अशी माहिती या ठिकाणी आता समोर आली आहे. आता सर्व माहितीचा विचार केल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो या ठिकाणी 9 ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधन असल्यामुळे रक्षाबंधन दिना दिवशी म्हणजेच की रक्षाबंधनापूर्वीच या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता या ठिकाणी जमा होण्याची दाट शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा एका सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, सध्या तरी आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप होणार असल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. म्हणजेच की 13वा हप्ता 1 ते 2 दिवसामध्ये जमा होणार आहे. मात्र जो 14वा हप्ता आहे तो या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे 14वा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाऊ शकतो अशी फक्त या ठिकाणी शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर आता म्हणजेच की आता 14वा हप्ता कधी मिळणार हे देखील तुम्हाला माहीतच झाले असेल. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी वाटप होणार हे राज्य सरकारने अधिकृतपणे जाहीर केले असून आता 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. म्हणजेच की 13वा हप्ता कधी मिळणार हे आता माहीत झाले आहे. त्यानंतर 14वा हप्ता कधी मिळणार तर आता न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून रक्षाबंधनचा सण असल्यामुळे 14वा हप्ता देखील लवकर जमा होण्याची फक्त दाट शक्यताच आहे, अधिकृत माहिती समोर आली नाही. आणि त्यानंतर आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ज्या महिला या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र आहेत अशा महिलांच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा जमा केला जात आहे. आता बऱ्याच महिलांना या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळत नाही. अशा महिलांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे, म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा असा प्रश्न आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. आता सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, एकंदरीत जर पाहायला गेलं म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी अर्ज करायचा आहे. आता हा अर्ज कुठे करायचा तर तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन किंवा CSC सेंटरवरती जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता आणि अर्ज प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या निकषामध्ये जर बसत असाल तर त्यानंतर थेट तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाईल. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळवू शकता. म्हणजेच की आता सर्व काही महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहिले आहे. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते दोन कामे करावे लागणार तर eKYC आणि आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे हे दोन महत्त्वाचे कामे तुम्हाला करावे लागणार आहेत. त्यानंतर जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार तर 1 ते 2 दिवसांमध्ये मिळणार आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार तर रक्षाबंधनचा सण असल्यामुळे 14वा हप्ता देखील लवकर वाटप होण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. अशा प्रकारे सर्वच महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.